आणि या सोहळ्याच्या प्रमुख उपस्थितीमधून खऱ्या अर्थाने एका साधनवंताचं शुभचिंतन करण्यासाठी आपण सर्वजण येथे उपस्थित झालेलो आहोत. वेळ खूप झालेला आहे. खरं तर रमेशराज दादाजी शास्त्री पातुरकर यांचा जो परिचय पंथाला झाला तो कोरोनाच्या कालखंडामध्ये. कोरोनाच्या कालखंडामध्ये सगळं काही बंद पडलेलं होतं, कार्यक्रम बंद पडलेले होते आणि त्यावेळेला मात्र या व्यक्तीच्या मनामध्ये असं वाटलं की आपण काहीतरी केलं पाहिजे. इथला जो साधक वर्ग दूर जात आहे त्याच्याकडनं काही विधी घडत नाही, त्याच्या कानावर दोन गोष्टी गेल्या पाहिजेत. आणि म्हणून सगळ्यात पहिल्यांदा रमेश राज शास्त्रींनी त्यावेळेला ऑनलाईन रोज एक एक जणाचे सत्र ठेवले आणि ते ज्ञान सत्र त्यांनी पूर्ण कोरोनाच्या कालखंडामध्ये सुरू ठेवलं. आणि त्यावेळेला kirtanyogi म्हणून खऱ्या अर्थाने हे समाजाने त्यांना ते नाव तेथे बहाल केलं. तेव्हापासून असलेला आमचा ऋणानुबंध, फलटणला आमचे स्नेही श्यामदादा यांच्याकडे असताना त्यांचा आलेला संबंध आणि एकत्रित या व्यक्तीचं कर्तृत्व पाहत असताना, कारण आज पंथामध्ये अनेक प्रचारक आहेत, परंतु या प्रचारकाची प्रचार करण्याची जी पद्धत आहे ही पद्धत खूप वेगळी आहे. अभ्यासपूर्ण बोलणं आहे, प्रत्येक विषय मांडत असताना नवनवीन मुद्दे मांडण्याची कला त्यांच्याकडे आहे. कीर्तन सुद्धा करत असताना कीर्तनाचा जो साचा आहे तो नसुद्धा फक्त मनोरंजनपर नाही तर तात्विक मुद्दे, तात्विक सिद्धांत प्रत्येक कीर्तनामध्ये त्यांचे वेगवेगळ्या पद्धतीने आढळतात. आणि म्हणून आमचे सर्व म्हणजे आमचे संकेत बाबा आहेत, संकेत दादाजी, श्याम दादा, आम्ही एकदा असे चर्चा करत असताना सहज विषय निघाला आणि त्यानंतर मला वाटतं संकेत दादांनीच हे नाव सगळ्यात पहिल्यांदा काढलं आणि ते म्हणजेच महंत श्री पारनेरकर. आणि बाबांना फोनवर घेतलं, बाबा प्रवासात होते. बाबांना म्हटलं, बाबा अशी अशी महंती मार्गमंजरी स्तोत्रामध्ये, आता मुळगावकर बाबांनी पूर्ण वृत्तांत तो सांगितला, या स्तोत्रामध्ये त्या महंतीचं नाव दिसतं. बाबा बोलले ती महंती आहे, परंतु माझ्यासमोर तरी ती महंती कोणाला झालेली मी बघितलेलं नाही. बाबांना मी पुढचा प्रश्न केला, बाबा ही महंती तुम्ही उभी करू शकता का? बाबा बोलले काही हरकत नाही. म्हटलं मी व्यक्ती देऊ का? बाबा बोलले तुम्ही जर व्यक्ती देत असाल तर महंती आपण कधी तुम्ही सांगाल त्या वेळेला आपण उभं करू, मी व्यक्तीचं नाव सुद्धा विचारत नाही. मी यासाठी या क्षणी सांगतो की धुळे निवासी आचार्य प्रवर श्री मोठे बाबाजी त्यांनी व्यक्तीचं नाव सुद्धा विचारलं नाही. एक महिना झाला की तुम्ही कोणत्या व्यक्तीला द्यायला सांगताय, पण त्यांनी होकार दिला. आणि खऱ्या अर्थाने त्यांचं जे उदार अंतकरण आहे त्या उदार अंतकरणाचा परिचय आज आपल्या सर्वांना येथे झालेला आहे.
दुसरा फोन आमच्या दादांचे गुरु आदरणीय श्रद्धेय परमपूजनीय गुरुतुल्य गुरुतुल्य अहमदाबाद निवासी श्री बाबाजी. कारण शास्त्रींचं म्हणणं होतं की बाबांचा होकार जर असेल तरच पुढे सरकायचं, नाही तर सरकायचं नाही. कोणत्या गुरुला असं वाटतं हो की आपला शिष्य दुसरीकडे गेला पाहिजे किंवा आपला शिष्य हे झालं पाहिजे? बाबांना फक्त एक शब्द विचारला, फोनवरच फक्त विचारलं, बाबांनी सांगितलं असं जर होत असेल तर मी अगदी मोकळ्या मनाने सांगतो की तुम्ही हे कार्य करा. खऱ्या अर्थाने बाबांनी सुद्धा उदार अंतकरणाने आज बाबांनी त्यांना सांभाळ केलेला आहे, त्यांची कुपकाठी धर्मरूप कुपकाठी बाबा झालेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने त्यांचं सुद्धा जे अंतःकरण आहे ना, अत्यंत विशाल अशा प्रकारचं अंतःकरण आहे. आणि आपल्या पंथाला वर्तमान परिस्थितीमध्ये हा एक उत्तम अशा प्रकारचा दाखला आपल्याला पाहायला मिळतो की धर्मासाठी एखादा आचार्य आपला शिष्य दुसऱ्या कुळामध्ये सुद्धा द्यायला तयार होतात, फक्त धर्मासाठी. आमच्या रमेशराज शास्त्रींनी तो मनोधर्म त्यांचा जपलेला आहे. सकाळी बाबा माझ्याशी बोलत होते, बोलत असताना बाबा सुद्धा गहिवरलेले होते आणि बाबांना मी सुद्धा तो शब्द दिला की बाबा ही प्रतिष्ठा जरी होत असली तरी रमेशराज शास्त्री हे तुमचेच आहे आणि त्यांना तुमचा पूर्णपणे जी त्यांची कर्तव्य आहे, त्यांची जी जबाबदारी आहे, यांना महंती जरी झालेली असली, आणि म्हणून मी आज सर्वांसमोर मी सांगतो, त्यांना महंती जरी झालेली असली पण तरी सुद्धा जेही त्यांचं कर्तव्य आहे ते बाबांप्रती आहे आणि त्यांना ते पूर्णपणे तेथे करायचं आहे. आणि त्याच्यामुळे शंका कुशंका घ्यायला अजिबात जागा नाही. बऱ्याच जणांनी काही शंका पण घेतल्या, काहींनी धुळ्याच्या बाबांना फोनही केला की रमेशराज शास्त्री नेमके हे कुठले आहेत, अहमदाबादचे तर सर्वांना माहिती आहे, परंतु मग आता हे कोणत्या याच्यातले आहेत या संदर्भाने सुद्धा विचारणा झाली. परंतु असं काही नाही, गुरु शिष्यांचं स्नेह आहे, गुरु शिष्यांचं नातं आहे. हे प्रतिष्ठित जरी झाले असले पण तरी सुद्धा आपल्या गुरुपुढे ते शिष्यच आहे. आणि आज ज्या पद्धतीने कर्तव्य करत होते अगदी तशाच पद्धतीने ते कर्तव्य करणार आहे. आणि म्हणून या क्षणी दोन जे आचार्य आहेत ते म्हणजे धुळे निवासी श्री मोठे बाबाजी आणि अहमदाबाद निवासी श्री बाबाजी. खऱ्या अर्थाने आपण उदार अंतकरणाने धर्मरूपतेचा विचार करून आपलं मन मोकळं केलं आणि म्हणूनच आजचा हा सुवर्ण क्षण आपल्या सर्वांच्या धर्मरूप जीवनामध्ये या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. प्रास्ताविक रूपाने फक्त एवढाच मी आपल्याशी संवाद साधतो आणि लांबलेल्या शब्दांना विराम देतो.